विश्व हिंदू परिषद बजरंग दल लोणी टाकळीच्या वतीने 12 जानेवारी रोजी राष्ट्रीय युवक दिन, स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जयंती व गुरु गोविंद सिंह यांच्या जयंतीनिमित्त वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता यावर्षीचा युवक दिन 1000 N95 मास्कचे वाटप करून व लोकांमध्ये कोरोना नियमाचे पालन करण्याची जनजागृती करून साजरा करण्यात आला. आता कोरोनाची तिसरी लाट सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये घाबरून न जाता शासनाने दिलेल्या नियमाचे पालन करून व सर्वांनी मास्कचा वापर करून आपले व आपल्या परिवाराचे संरक्षण करावे असे आवाहन बजरंग दलाचे प्रखंड संयोजक मंगेश चिंचोडकर यांनी जनतेला केले आहे. यावेळी योगेश गायगोले, अंकुश ढोके, हर्षल साखरकर, रोहित तरारे, विक्की चौधरी, अजित सिंह, सागर देवगिरे व समस्त बजरंग दल कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.